एका टेबलवर बसले. त्याच टेबलवर त्यांच्याहून खूपच चिडणारे एक शिक्षक होते. तिथे ते शिकवत होते, तिथलचे प्राध्यापक होते. त्यांना स्वामी विवेकानंद खूपच वाईट वाटायचे. हे तर कसला माणूस आहे या, काय कसले कपडे घालतंय, कशाला आलाय की इकडं, असं काय बी बोलायचे, शिव्या घालायचे. पण तेव्हा जेव्हा ते बसले तेव्हा तो प्राध्यापक त्यांना म्हणाला की स्वामीजी, तुम्हाला माहीत आहे का की, म्हणजे स्वामीजींना सांगितलं की एक डुक्कर आणि एक पक्षी कधीच सोबत बसू शकत नाही. तेव्हा आपण असतात त्या जागेवर तर नक्की राग आला असता, काही ना काही बोललाच असतं. पण स्वामीजींनी तसं केलं नाही. स्वामीजी म्हणाले की ठीक आहे, मी उडून जातो. तेव्हा तर मग असं आपल्याला कळतं की कसे स्वामीजी एकाग्र चित्त, म्हणजे त्यांचा तासन तासाचा ध्यानाचा अभ्यास असायचा. त्यांनी सांगितले होते की आपण ह्यांना ग्रंथांचे अभ्यास ते सेवा करायची आहे, तर मग त्याच्या आधी ग्रंथांचा अभ्यास करून त्यांना ज्ञान देण्यापूर्वी त्यांच्या पोटात एक कोर भाकर तरी असावी. का म्हणून की जर जेवणच नसेल कितीतरी दिवस तर मग ध्यान कसे केंद्रित होईल? तर तेव्हा.